नांदगाव खंडेश्वर तहसीलवर माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी soybean ची काढली अंतयात्रा. काँग्रेसच्या वतीने dhadak morchaचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाची सुरुवात गजानन महाराज मंदिर पासून तहसीलवर धडकला. त्यानंतर मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले. या मोर्चाच्या प्रमुख मागण्या: सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा, निवडणुकीतील आश्वासनप्रमाणे संपूर्ण कर्जमाफी करा, ativrushti मुळे नुकसान झाल्याने सरसकट हेक्टरी 50,000 नुकसान भरपाई द्या, निवडणुकीपूर्वी भूमिपूजन केलेले सर्व पांदन रस्ते तात्काळ पूर्ण करा, soybean ला किमान 7,000, कापसाला 10,000 व तुरीला 9,000 रुपये हमीभाव द्या, प्रलंबित कृषी कनेक्शन तातडीने द्या व सोलर कनेक्शनची सक्ती बंद करा, स्मार्ट प्रीपेड मीटर बंद करा, निराधार लाभार्थ्यांचे 8 महिन्यापासूनचे प्रलंबित वेतन तत्काळ अदा करा, रोजगार हमी योजनेअंतर्गत घरकुलधारक व सिंचन विहिरीचे प्रलंबित पैसे तातडीने द्या, नांदगाव शहरामधील भोगवटादारांना पट्टे वाटप करून तात्काळ PR card द्या या आणि अशा विविध मागण्याकरिता तहसीलवर मोर्चा धडकला. या मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाल्यानंतर सभेचे मध्ये माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी मार्गदर्शन केले. त्यांच्यासोबत अक्षय राऊत, सचिव Maharashtra प्रदेश Congress, कपिल ढोके, महासचिव Maharashtra युवक Congress यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. यावेळी Maharashtra प्रदेश युवक Congress उपाध्यक्ष परीक्षितदादा जगताप, जिल्हा महासचिव अक्षय पारसकर, तालुका अध्यक्ष निशांत जाधव, शहराध्यक्ष अमोल धवसे, विनोद चौधरी, बाळासाहेब इंगळे, दीपक सवई, दीपक भगत, गौतम सोनोने, सीमाताई जाधव, सविताताई रंगारी, मनोहर बगळे, सुनील शिरभाते, देवेंद्र सव्वालाखे, देवीदाची सुने, सुरेश रावेकर, संजय जेवडे, रमेश ठाकरे, अशोकराव सोनगडे, प्रदीप ब्राह्मणवाडे, अशोक दैत, नरेंद्र थोरात, फिरोज खान, गजानन मारोटकर, तन्वीर पटेल, मारोतराव लाहबर, हारुनभाई, इद्रिसभाई, मोरेश्वर दिवटे, विजय चिंचे, आशिष गावंडे, नितीन कडू, गजानन डांगे, प्रकाश उडबगले, अतुल ठाकूर, अमर कणसे, मंगेश जोगे, समीर पाटील दहातोंडे, सुशील थोरात, सुनील इझळक, प्रकाश पाटील इंझळकर, सरफराजभाई, मनीष जगणे, गजानन भाडके, भैया पाटील दहातोंडे, भैया पाटील रोहनेकर, शिवाजी चव्हाण, कैलास लांदे, आशिष चव्हाळे, गजानन जवळकार, राजेश काजा, संजय कुंभलकर, मुमताजभाई, जावेदई, इम्रानभाई. यावेळी तालुका व शहरातील मोठ्या संख्येने शेतकरी व काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.
कोटी शेतकऱ्यांना 7-8 कोटी रुपये माफ करणं काही सरकारसाठी जास्त नाही. त्याच्यापेक्षा जास्त जीएसटीच्या वसुलीतून हे सरकार.
Mk digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा Mk digital news Maharashtra चॅनलला.